खेळांमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुदृढ होतं, शिवाय एकतेची सांघिक भावना वाढीस लागते. त्यामुळे प्रत्येकासाठी खेळ महत्त्वाचा आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांसाठी आयोजित क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. दरम्यान विकसित भारत संकल्प यात्रेच्या थीमवर आधारित कर्मचाऱ्यांनी केलेल्या संचलनानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं.
Kolhapur जिल्हा परिषदेच्या वतीनं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. पोलीस परेड मैदानावर होणाऱ्या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमधील सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी आणि शारीरिक तसंच मानसिक तणाव कमी करण्यासाठी अशा स्पर्धा उपयुक्त ठरतील, असं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केली. तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा देसाई यांनी स्पर्धा आयोजनाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटनानंतर भारत संकल्प यात्रा या विषयावर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कर्मचाऱ्यांनी शानदार संचलन केलं. प्रधानमंत्री आवास योजना, आयुष्यमान भारत, सर्व शिक्षा, उमेद, हर घर नल से जल, स्वच्छ भारत मिशन, किसान सन्मान, उज्ज्वला, जलजीवन, जनधन, गरीब कल्याण अशा योजनांवर संचलन सादर झालं.